नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कीटनाशकांमुळे जनावरांमध्ये विषबाधा होते, त्यामुळे विषबाधा होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी तसेच विषबाधेची लक्षणं काय यावर पशुवैद्यकीय दवाखाना कुडाळ येथील पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सुनील देशपांडे यांनी दिलेली माहिती पाहूयात. जनावराने चुकून कीडनाशक चाटल्याने किंवा नुकतीच कीडनाशकाची फवारणी केलेला चारा जनावरांच्या आहारात आल्यास विषबाधा होऊ शकते. सामान्यतः दुधाळ जनावरे आणि इतर सस्तन प्राण्यांमध्ये रसायनाची होणारी विषबाधा सामान्यतः कमी तीव्र परंतु दीर्घकालीन सेवनामुळे विषारी असल्याचं मानलं जातं. जनावरांमध्ये अपघाती संपर्क आणि सेवन टाळण्यासाठी कीटनाशकांची योग्य साठवणूक, हाताळणी, चारा पिकावर शिफारसीनुसार वापर करणे तसेच कीटनाशकाची फवारणी केलेला चारा लगेच खाऊ न घालणे ही काळजी घेणे आवश्यक आहे. चारा, पिके किंवा अन्य कुठल्याही पिकांवर कीटनाशके वापरताना त्याचा कमीत कमी मर्यादेमध्ये वापर करणं आवश्यक आहे, म्हणजे त्याचे कमीत कमी अंश चारा पिकांमध्ये उतरतील. आता विषबाधेची लक्षणे काय आहेत ते पाहूयात. जनावर शांत होते, त्याला सुस्ती येते, स्नायूंचा पक्षाघात होतो, श्वसन प्रक्रियेत बिघाड होतो, भूक कमी होते, तोंडातून लाळ गळते आणि डोळे लालसर होतात. आता यावरचे उपचार काय आहेत ते पाहूयात. कीटनाशकांच्या विषबाधेवर तातडीने उपचार करण्यासाठी श्वसन प्रक्रियेस नियमित करणारी औषधे देता येतात. जनावरांचा आजार किंवा त्रासाच्या कोणत्याही लक्षणांसाठी बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. विषबाधेची लक्षणे आढळल्यास सेवनाची व्याप्ती निश्चित करण्यासाठी आणि योग्य उपचार देण्यासाठी त्वरित पशुवैद्यकीय मदत घेणं महत्त्वाचं आहे.